जूनला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले मराठी अंतरवाली सराटीमध्ये येणार आहेत. पण फडणवीस सरकार घाबरलं, शिंदे सरकार घाबरलं, पवार सरकार घाबरलं असंच म्हणावं लागेल. कारण ज्या सरकारने त्या जरांगेंची आंदोलनं वेळोवेळी त्या ठिकाणी अडवली, त्यांना परवानग्या दिल्या नाही किंवा सुरुवातीला 1 सप्टेंबर रोजी जो काही लाठीचार्ज झाला, या सगळ्यांचा राग मराठ्यांच्या मनात आहे म्हणून जरांगे पाटील खास करून, कारण त्यांचीच शब्द हे स्टेटमेंट बातम्या किंवा हेडलाईन म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्रासमोर येतात, हे वेगळं सांगायची गरज नाही. तर ते कसे गृहमंत्री चुकीचं वागलेत किंवा आरक्षण मिळवून न देण्यासाठी त्यांनी प्लॅनिंग केलं, हे सांगण्याचं काम जरांगे नेहमी करतात आणि विधानसभेला याचा फटका बसेल म्हणून जरांगेंना अडवलं जातंय. जरांगेचे जे काही 2-4 सहकारी होते, ते कुठला महाराज, अजून ते 2-4 चेले चपाटे बरोबर बाहेर म्हणजे जरांगेपासून बाजूला झाले, मीडिया समोर आले, ते अजून 2 ओरडत होत्या बघा. आता ते कुठल्या बिळ्यात जाऊन बसले हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. हे सगळे बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया या कॅटेगरीमधले असावेत. त्याचं कारण सुद्धा असं आहे, एखादा शून्यातून संघर्ष करत असतो आणि त्याला बदनाम करायला कुणी पण येत असतो. तसे ही लोक बाहेर काढले होते. आता जरांगेंना थांबवू शकत नाही. निवडणूक आयोगाच्या सूचना, आचारसंहितेचं पालन, कायद्याचं पालन करण्यासाठी अख्खे 90 दिवस जरांगे शांतच बसले. म्हणजे त्यांनी अगोदर सांगितलं होतं की 4 जूनला मी माझा कार्यक्रम सुरू करणार परत आंदोलनाचा. आता त्याला घाबरलंय सरकार, लक्षात घ्या बरं का, किती बारीक पॉइंट टू पॉइंट गोष्टी असतात. सरकार कसं सुडानं वागतं आणि आतापर्यंत नाहीच थांबवू शकलो म्हणून त्यांनी काय केलं, एक नवीन गेम रचला, नवीन गेम केला थोडक्यात, की ह्यांच्याच जिथं गावात आंदोलन चालतात तिथली लोक फोडली, त्यांचं बरोबर आहे चूक आहे बरोबर, त्यांनी काही मुद्दे हे करून जरांगेंना कोंडीत पकडण्याचं काम केले, केलेलंच आहे, विसरून चालणार नाही. जरांगेंना बरोबर आता गावातच त्यांना जर सहकार्य नाही मिळू दिलं तर मग त्यांचं आंदोलन कसं काय होणार? मग तो जिल्हा सोडून करावा लागेल किंवा इतर महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी, किंवा मग त्यांनीच आता कळतंय, आत्ताच मला माहिती मिळाली की तारीख बदलली, 7-8 जूनला वगैरे ते परत बैठक घेणार. पण याचे तर मेसेज सगळीकडे गेले होते. बरं, लोक थांबतील, येतील न येतील काय, त्यांच्या आदेशावर सगळं चालतं.
पण का हो सरकारला आता जवळची लोक फोडून मग आंदोलन थांबवणं हा असे पर्याय राहिलेत का? ज्या जरांगेंच्या आसपास जरांगे असे निवांत बसायचे किंवा झोपायचे किंवा आमरण उपोषण होतं, फार असे म्हणजे फार वाकून गेले होते. सरकारचे त्या जिल्ह्यातले तालुक्यातले नेते एक दोन सेटलमेंट करायला मंत्री, आमदार आणि डायरेक्ट मंत्रालयाशी, माननीय मुख्यमंत्री महोदयांशी डायरेक्ट जरांगेंचा कॉन्टॅक्ट फोनवर सतत करून द्यायला हीच लोक पुढाकार घेत होती. आज तीच लोक आंदोलन फोडण्यासाठी काड्या करत असतील तर किती दुर्दैव आहे. पण त्या गावातल्या लोकांनी जे काही मुद्दे मांडले ते सुद्धा रास्त आहेत. कारण आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध धनगर, मराठा विरुद्ध वंजारी हा वाद इतका ताकदीनं लावण्याचा प्रयत्न झालाय, फार चुकीचं आहे. परभणीमध्ये, बीडमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये खास करून हे अत्यंत भयानक जाणवलंय. जाती जातीमध्ये जाणीवपूर्वक स्वार्थासाठी विष कालवणारी मंडळी आहे, ते फक्त समाजाला कुठेही नेऊन विकते हेही विसरू नका. पण इथं जरांगे पाटलांनी शून्यातून मोठं आंदोलन उभं केलंय, सगळ्या समाजाने त्याचा आदर्श घेतला पाहिजे. त्या जरांगे पाटलांचं आंदोलन तुम्ही गावातल्या आणि स्वच्छ लोकांना फोडून जर षडयंत्र उभं राहत असेल तर महाराष्ट्रानं जागं झालं पाहिजे असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतं. सरकारने त्यांच्याशी डायलॉग केले, कसं फसवलं, कसे चर्चा केले, मागण्या काय होत्या आणि मान्य काय केले, आरक्षण कशा पद्धतीचं गेलं, दिलं गेलं, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सरकारने मराठ्यांना फसवले, सरकारने धनगरांना फसवले, सरकारला आरक्षणच द्यायचं नाही कारण सरकारची आयडिओलॉजी आरक्षण विरोधी आहे हे ठामपणे सांगायला दुसऱ्या कुणाची काही गरज लागणार नाही. सगळी लोक सत्ताधाऱ्यांच्या भाजपच्या विरोधात होते, त्याचा फटका लोकसभेमध्ये बसला असावा. तरी पण एक्झिट पोल जी मीडिया, मोदी मीडिया पोल आहे, त्यांनी जरी म्हणजे मोदी साहेबांच्या बाजूने, भाजपच्या बाजूने जरी एक्झिट पोलचे अंदाज व्यक्त केले असले तरी तो अंतिम निकाल नाही, ते उद्या कळणारच आहे. पण सुडाचं राजकारण जे काय आतापर्यंत झालं त्याच्यात जरांगेंना आजही ते भोगावं लागते, याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते. पण लक्षात घ्या, या माध्यमातून सांगतो, जरांगे आता कालच एका केसमध्ये त्यांचा तो गुन्हा रद्द केला कोर्टाने. ताकदीनं वकील जरांगेंच्या पाठीशी, समाज जरांगेच्या पाठीशी, ग्लॅमर म्हणून कोणी त्यांच्या आसपास फिरत असतील, पण नेहमी जो जो नेता पहिल्यापासून ज्यांना सोबत घेऊन फिरत असतो कदाचित ती लोक बाजूला पडतात आणि त्यांना ढकलून जी लोक पुढे येतात आणि जे आता आसपास उभे राहत असतात त्या लोक फक्त चमकुगिरी करण्यासाठी. आणि माझा ठाम विश्वास आहे, बरीच अशी लोक आहेत, दर 6 महिन्याला, वर्षाला, 2 वर्षाला नेता बदलतात. ते कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये दिसण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु ते कधीच म्हणत नाही की मी सुद्धा या नेत्यासारखं झालं पाहिजे. तुमच्यातलं नेतृत्व कधी पुढे येणार हा सुद्धा एक संशोधनाचा प्रश्न आहे. पण जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये जे जाणीवपूर्वक विष कालवण्याचं काही तथाकथित मंडळी प्रयत्न करतायत ना, ते फार विषारी आहेत बरं का, त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि ते सरकार धार्जिणी काही लोक आहेत, सरकार कुणाचंही असू द्या, आज एक आहे उद्या बदल होईल, उद्या बदललं तरी तेही असंच वागतील हे विसरू नका. प्रत्येकाचं म्हणणं आहे, प्रत्येकाला राज्यघटना, संवैधानिक मूल्य आणि निवडणूक प्रक्रिया तशीच आरक्षणाची मर्यादा सुद्धा लक्षात येते. म्हणजे संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून तर आम्ही आतापर्यंत मांडत होतो की जोपर्यंत आरक्षणाची मर्यादा वाढवणार नाही आणि आहे त्या प्रवर्गामध्येच कुठल्याही आरक्षण घेणाऱ्या किंवा त्या प्रवर्गात असणाऱ्याचं नुकसान न करता तुम्हाला आरक्षण द्यावं लागेल, देता येईल तरच ते टिकेल, अन्यथा फुटबॉल होईल. सरकार आहे म्हणून ते कशा पद्धतीनं टोलवलं जातं हे वेगळं सांगायची गरज नाही, पण बरेच जण विरोधात गेलेलेच आहेत. आज ना उद्या माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत हा सगळा मुद्दा जाणार आहे. तुमच्या घाणेरड्या वृत्तीमुळं आणि म्हणजे मानसिकतेमुळं समाजाचा सत्यानाश होतो. एक जरांगे पाटलांसारखा माणूस जन्माला यावा लागतो की जो समाजाच्या हितासाठी आंदोलन करतो. ते एवढ्या दिवस सुद्धा हेच होते, पण एक काळ वेळ असते की ज्याच्यामध्ये माणसाला त्याचं भांडवल करता आलं पाहिजे. आज तशी परिस्थिती असताना आज जरांगेंकडून दाखले मिळाले, लोकांना आयुष्याचं कल्याण झालं आणि आरक्षणापासून वंचित असणाऱ्यांना लाभ मिळत असेल तर ती फार मोठी गोष्ट आहे. प्रतिनिधित्व देणारा समाज नेता म्हणून जरांगेकडे पाहिलं जातं, नुसता समाजाचा नेता म्हणून नाही पाहिलं जात. त्याही नेत्याला टार्गेट करून बदनाम करून काही लोक वेगळी चूल आणि वेगळी पोळी भाजण्याचं काम करतात, ते विष कालवतात. ओबीसी नेत्यांना सुद्धा विनाकारण मराठ्यांच्या विरोधात म्हणजे उभं केलं जातंय, पेटवलं जातंय, वाद निर्माण केले जात आहेत. नेते बोलत राहतील हो कॅमेरेवर चॅनलच्या, पण गावगाड्यातला समाज हा तुटत चाललाय. गावगाड्यातल्या समाजामध्ये जाती जातीमध्ये आता एवढ्या मोठ्या मोठ्या भिंती उभ्या राहत आहेत, त्या भिंती पाडणं किंवा समाज एकत्र येणं हे शक्य राहिलेलं नाही, इतकी भयानक परिस्थिती आहे. काय गप्पा हाणतोय आम्ही पुरोगामित्वाच्या किंवा काय, काही नाही. अरे म्हणजे बहिष्कार घालण्या इथपर्यंत हिंमत जर वाढत असेल, संविधान विरोधी भूमिका घेऊन जर लोक चालत असतील तर हे डेंजर आहे, हे चांगलं नाही, हेही तेवढंच लक्षात ठेवा.
जरांगेंच्या आंदोलनाला जे कोणी आंतरवली सराटीत काड्या करण्याचं काम करतंय, आंदोलन होऊ नये म्हणून प्रयत्न करतंय, आरक्षणाच्या आंदोलनापासून जरांगेंना लांब ठेवण्याचा प्रयत्न करतंय, तीच फार मोठी सत्ताधारीच मी तर म्हणतो ठामपणे ती शक्ती वेगवेगळे आंदोलनं फोडण्याचं नेता असा कॅप्चर करण्याचं, गायब करण्याचं सुद्धा फार मोठा कार्यक्रम होतोय, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. पण भारतीय राज्यघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आरक्षण मिळणार आहे, मिळतंय आणि मिळत राहील हे विसरून चालणार नाही. पण ती त्या बाबासाहेबांनी केलेली तरतूद ही त्यांच्या एका जातीपुरती नाहीये किंवा त्यांनी फक्त त्यांच्या जातीपुरतं पाहिलं नाही, मराठ्यांसहित सगळ्यांचं हित त्या भारतीय राज्यघटनेच्या कलमांमध्ये दडलेलं आहे. ती राज्यघटना सर्वांसाठी आहे, पण तुम्ही आम्ही जातीच्या आणि धर्माच्या बाहेर यायला तयार नाही, माणूस म्हणून एकमेकांना सन्मान द्यायला तयार नाही, म्हणून काड्या करण्याचा कार्यक्रम होतोय आणि म्हणून मग संतोष शिंदेला खरं बोलावं लागतंय, हे मला तुम्हाला सांगायचं. वाचा फोडली आरक्षणाला जरांगे पाटला. याच्या अगोदर सुद्धा हजारो आंदोलन, शेकडो नेते तयार झालेले आहेत, पण सगळ्यांनी बरोबर निवडणूक आल्या, काही एखादी घटना आली की नेत्यासमोर समाज नेऊन बांधायचा, पाठिंबा द्यायचा, पत्र द्यायचं, पक्ष संघटनेच्या नावावर सेटलमेंट करायची, अशी समाजाची अवस्था झाली. म्हणून नेते किंमत ठेवत नाहीत कुठल्याही जातीच्या संघटनांची. माणूस म्हणून कुठलाही नेता लोकाभिमुख भूमिका घ्यायला तयार नाही, हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. म्हणून आता तरी जागे व्हा. आणि जर जरांगे एकटे पडत असतील आणि त्यांना पाडलं जात असेल आणि जाती जातीमध्ये कोण विष कालवत असेल तर त्याला खड्यासारखं बाजूला काढा आणि चांगला जरांगेसारखा नेता उभा राहिला पाहिजे. आणि त्यांच्या पाठीशी उभं राहत असताना तसेच नेते सगळ्या जातीत सुद्धा निर्माण झाले पाहिजे, निस्वार्थीपणे काम करणारे, न्याय हक्कासाठी त्या समाजाला न्याय मिळवून देणारे, तरच समाजाचं भलं होईल. अन्यथा समाजाचा सत्यानाश. सगळ्या राजकीय पक्षाचे सरंजाम प्रस्थापित नेते प्रत्येक समाजाचा सत्यानाश करायलाच राजकारणात आलेत, हे विसरून चालणार नाही. कारण त्यांना आरक्षणाचा अभ्यास नाही, गंध नाही, त्यांना काही देणं घेणं, स्वार्थासाठी दाखले काढून स्वार्थीय राजकारण करतात, याच्या व्यतिरिक्त त्यांचं काही होऊ शकत नाही. म्हणून जागे व्हा, त्या महत्वाचं वाक्य, मराठ्यांनो जागे व्हा, तसं इतर जातीने सुद्धा त्यांचा आदर्श घेऊन जागं राहिलं पाहिजे, जागं झालं पाहिजे. पण कुणीही कोणाच्या जातीमध्ये द्वेष, मत्सर भावना निर्माण न करता एक संघ भारत ठेवण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि समाजाच्या शेवटच्या घटकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचली पाहिजे, कारण आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि नेता हा टिकलाच पाहिजे. धन्यवाद.